देगलूर तालुक्यात सर्रास गुटखा विक्री, प्रशासनाचे दुर्लक्ष. आपण पाहत आहात Samrudhmaharashtra News. तंबाखू सेवनामुळे होणाऱ्या हानीबाबत लोकांना जागृत करण्याच्या उद्देशानं शासनाकडून एकतीस मे रोजी तंबाखू विरोधी दिन साजरा करण्यात आला. करोडो रुपयांचा महसूल बुडवत राज्य शासनाने राज्यात गुटखा बंदी केली. राज्य शासनाने राज्यात दोन हजार बारा साली गुटखा विक्रीवर बंदी घातली, तरी या बंदीच्या आदेशाची पायमल्ली करत देगलूर शहर व परिसरात मोठ्या प्रमाणात गुटख्याची सर्रास विक्री केली जात आहे. याकडे मात्र अन्न व औषध प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. राज्य शासनाने गुटखा बंदीचा कायदा करून गुटखा विक्री, उत्पादन, साठवणूक तसेच वाहतूक यावर निर्बंध लावले आहे. मात्र हे आदेश जुगारून देगलूर शहर व परिसरात गुटखा माफियांनी अशा उत्पादनाची विक्री सुरूच ठेवली आहे. दुकानदारांना गुटखा उपलब्ध करून देणाऱ्या ठोक विक्रेत्यांना अभय दिले जाते. नांदेडहून अन्न व औषध प्रशासनाची टीम कार्यवाहीसाठी देगलूरमध्ये दाखल होताच काही झारीतील शुक्राचार्य याची माहिती तात्काळ ठोक गुटखा विक्रेत्यांना देतात. अत्यंत दक्ष कर्मचारी यांची ठोक गुटखा विक्रेत्यांना माहिती देतात. ठोक गुटखा विक्रेते किरकोळ विक्रेत्यांना माहिती आणि किरकोळ विक्रेते ताबडतोब भूमिगत होतात. त्यामुळे अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी रिकाम्या हाती परत जातात. याकडे डोळेझाक करणारी अन्न व औषध प्रशासन तसेच पोलीस प्रशासन हे कारणीभूत असल्याची संतप्त प्रतिक्रिया परिसरात व्यक्त केली जात आहे.